बंगालच्या उपसागरातील कमी दाब प्रणालीमुळे राज्यात पावसाला सुरुवात झाली आहे. आज 15 ऑगस्ट रोजी विदर्भ, कोकण, घाटमाथा, मराठवाड्यात जोरदार सरींची शक्यता असल्याने तसंच उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह विजांसह जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. पावसाला पोषक हवामान झाल्याने राज्यात ढगाळ हवामान होत असून विदर्भ, कोकण, घाटमाथ्यावर जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. विदर्भात पावसाचा जोर अधिक होता. गुरुवारी म्हणजेच काल 14 ऑगस्ट रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये वर्धा जिल्ह्यातील आर्वी, अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे आणि अमरावती रेल्वे येथे राज्यातील उच्चांकी 110 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. ढगाळ हवामानामुळे उन्हाचा चटका आणि उकाडा कमी झालाय. उत्तर महाराष्ट्रातील धुळे येथे राज्यातील उच्चांकी 32 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. आज 15 ऑगस्ट रोजी राज्यात पावसाला सुरुवात झाली असून पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसंच उर्वरित राज्यात अनेक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.